सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे येवला. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक चार हजार पाचशे क्विंटल एवढी आली होती. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला आंदरसूल. आंदरसूल बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक एक हजार पाचशे क्विंटल एवढी झाली होती. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक दोन हजार शहाण्णव क्विंटल एवढी झाली होती. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.